हाय, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? चला तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही जाणार आहे गावी आणि आत्ता वाजले आहेत बघा, सकाळचे 5 वाजत आहे, म्हणजे 4:58 झालेत. आम्ही 4ला सुटलो होतो आणि लवकर लवकर आवरलं तर मग पटकन जाऊन पोहोचणार आम्ही. आणि तुम्हाला आता आमचं गावचं घर कसं आहे ते बघायला मिळणार आहे आणि आम्ही 5 वर्षानंतर घरी जाणार आहे. चला तर मग आता आम्हाला म्हणजे मी तुम्हाला माझी जर्नी कशी होते ते तुम्हाला दाखवणार आहे गावापर्यंत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि इकडे परी झोपलेली आहे अजून, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, परी इकडं झोपलेली आहे मस्तपैकी. आता हिला उठवणार नाही, डायरेक्ट उचलणार आहे आणि आम्ही बसणार आहे गाडीत. आणि इकडे बॅग वगैरे पॅक झालेले आहेत, आणखीन समोर 2-3 बॅग आहेत.
A few moments later.
बघा, आता 5 वाजत आहेत आणि म्हणजे आम्ही ठरवलं होतं 4ला निघायचं म्हणून, पण पप्पा म्हणले 4ला नको, 5ला जावा. तर मग आता आम्ही 5ला जाणार आहे, म्हणजे 5 तर वाजलेत म्हणा, पण 4ला ठरवलं तर बरोबर 5ला निघतो आणि 5ला म्हटलं तर बरोबर 5:30ला होतोच, ते ते प्रत्येकाचं असतं. तर मग आम्ही तुम्हाला आमची जर्नी कशी होती ते तुम्हाला दाखवणार आहे आणि आमचं गावचं घर पण तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि I hope तुम्हाला आवडणार ते. चला तर मग मी तुम्हाला सर्व झाल्यास दाखवते, म्हणजे पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते जर्नीचा. तर आता आवरते थोडंफार, मग बोलते तुमच्यासोबत. चला तर मग आता आम्ही निघणार आहोत. परी पण उठली हो ना परी? हाय कर हाय.
हाय.
हां, चला तर मग आम्ही आता निघतो, मग बोलते तुमच्यासोबत.
टाटा.
परी, त्या डोंगरावर काय आहे? डोंगरवर काय आहे? काय आहे? काय आहे त्या डोंगरवर? फॅन आहे का? बरं बरं. मम्मी ते गेल्यात पुढे, आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. बघू आता काय मिळतंय ते. परी तिकडं झाड आहेत ते बघा, हात लावला की कसे हे होतात. याला लाव हात याला. बघा
काटे असतात बरं का, बारीक करून वर लावा.
कसे झाले मी दाखवते. मस्त आहे ना परी?
त्याला बारीक काटे असतात, आतमध्ये हात नाही लावायचा.
हा हा हा, झालं का? खेळून झालं का? थांबव. हे बघ बघ बघ, कर. मस्त याला फुलं पण आहेत, हे बघा. ए नाही नाही नाही, फुलं नाही तोडू ते. हे बघ, याला असं असं हात लावला की नाही असं या. हा बघ, कसे पानं असे कोमेजून जातात मस्त.
जेवण खाऊन करून घरी जाऊ.
हे बघा, आमच्या कॅनलचं पाणी आहे आणि हे आहे पैठणचं, पैठणवरून येते कॅनलला पाणी. आणि तिकडे आणि पलीकडून जो रस्ता आहे ना, तो आमच्या गावाला जातो. इथून 1 किलोमीटर आहे. आम्ही इथं म्हणजे फाट्यावरती थांबलेलो आहे आणि आम्ही आलो आहे बीडला आता, म्हणजे बीड जिल्ह्यात गेवराई. आणि हा आमचा इकडे गावाला रस्ता जातो आणि इकडे मम्मी आहे, दीपक आहे, तिकडे गाडीजवळ थांबले आहेत. इथं थोडं जेवण करायला थांबलो होतो. आता फक्त हे ऊसच लागले आहेत ना मम्मी? हे ऊस काढले आहेत का?
काढलेले आले.
हा का? परी, कुठं चालली तू?
उसला खायला.
ऊसला खायला चालली का गावाला चालली तुझ्या?
मी ऊस खायला चालले.
ऊस खायला चालले, बर. आणखी काय काय खाशील?
पाणी पिईन, भूल उडून जाईल.
हाव का? पाणी पिईन, भूर उडून जाईल.
तुम्हाला काय अडचण नाही.
हे आमचं घर आहे. आता लॉक तोडतायत. हे बघा आमचं घर. असं आहे आमचं गावाकडचं घर. इकडे लॉक आहे, इकडे बंद आहे. आणि ह्याच घरात आमचं लग्न झालेलं आहे. आणि हे काय झालं, नवीन पत्रे बसवलेत ना, त्याच्यामुळे सगळे हे आहे. हे आमच्या आजीच्या, म्हणजे आमच्या आजींची आठवण आहे म्हणून आम्ही हे मोडलं नाही अजून. आता बघा, आम्ही सगळं आहे ना साफ केलं आहे दीपकने आणि मी केलेलं आहे पूर्ण साफ. आणि तुमचे दाजी फक्त आहे ना वायर आणायलाच गेलेले होते. आणि हे लाईटिंग आता लाईट लावणार आहे आम्ही घरात.
आणि तुम्हाला परी दाखवते आणि सनसेट पण दाखवते. आहे परी. बघ, तिकडे सनसेट होणार आहे आणि मम्मी बसल्यात परीला घेऊन. आणि हे असं आमचं हे सुरू आहे. चेंबर फुटलेलं होतं आमचं टॉयलेटचं, ते करणार नीट. इकडचं पूर्ण साफ केलं आणि हे इकडलं पण साफ केलं, पूर्ण क्लीन केलं. हे बघा, असं आहे आमचं घर गावाकडचं. कसं वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. अजून तर काही आम्ही आजच आलेलो आहे 3 वाजता, म्हणजे 3. हां, भारी सनसेट होत आहे इकडं. आणि इकडं सगळं आजूबाजूला आमच्या शेती आहे. हे बघा, असा झालाय आमचा अवतार, असे हे झालेले आहे. काय आणि असं हे पूर्ण आमचं गाव आहे असं पूर्ण. आणि तुम्हाला आमच्या लग्नाचे व्हिडिओ पण दाखवणार आहे. चला चला तर मग पूर्ण आवरल्यानंतर तुम्हाला दाखवते परत एकदा. खायला भेटणार आहे. मी केले हे मस्त उन्हात, कारण इंडक्शन बॉक्सवर आहे ना हे चालतच नव्हतं, काय तवा वगैरे बसत नव्हतं, त्याच्यामुळे मग चुलीवर करावं लागलं. छान चव भेटणार आहे चुलीची. आज तुमच्या दाजीला मस्त चुलीवरचं जेवण आहे. अशा पद्धतीने मी सारवलेलं आहे आणि मी व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण की शक्य झालेलं नाही आहे तिथं बोलणं आणि तुमचे दाजी पण बोलले नाहीत काही त्याच्यात, म्हणून आता व्हॉइस ओव्हर देत आहे. आणि असं मी सारवलं. घरच्यांना वाटलं पण नव्हतं की मला सारवता येते म्हणून. तुमच्या दाजीला तर वाटलंच नव्हतं मला सारवता वगैरे येते म्हणून, पण जेव्हा मी सारवलं तेव्हा त्यांनी बघितलं, तेव्हा त्यांना म्हणजे खूप आनंद झाला आणि मम्मीला पण खूप आनंद झाला की मला सारवताना बघून. आणि जेव्हा माझा फोटो वगैरे काढला, फोटो काढला आणि पप्पांना पाठवला, म्हणजे पप्पांनी म्हणजे माझ्या सासऱ्यांना पाठवला, तेव्हा त्यांना पण खूप आनंद झाला की माझ्या सुनाला सारवता येतं वगैरे असं. आणि कसं 5 वर्षानंतर त्या घराला सारवलेलं आहे म्हणून त्यांना खूपच आनंद झाला. तर मग अशा पद्धतीनं आमचा म्हणजे आजूबाजूच्यांना पण असं वाटत होतं शिकलेली आहे बाबा, हिला काय सारवता येईल वगैरे, तर नाही, पण सिटीमध्ये राहते, कसं काय सारवता येणार आहे म्हणून, पण बघून त्यांना पण खूप छान वाटलं. तर असं मी सारवलेलं आहे आणि तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की कमेंट करून सांगा. आणि
A few moments later.
हे बघा, आम्ही शेतात आलेलो आहे आता. इकडे ऊस आहे, ऊस तोडणी सुरू आहे.
काय इकडे ऊस तोडणी सुरू आहे आमच्याकडं. काय ग, हंबाय का? अरे बापरे, गवत खाताय का? बरं.
मम्मी, उचल ना, अंधार होईल खांद्यावर. अशी देतो मी तुला पळत.
हे बघा, परी बसली आहे तिच्या पप्पाच्या खांद्यावरती आणि आम्ही चाललो आहे आमच्या आजी आजोबांचे दर्शन करायला आणि परीला घेऊन आलेलो आहे आम्ही दर्शनाला, कारण आज 5 वर्ष झाले आम्ही इकडे आलोच नाही म्हणून.
सोडू सोडू पुढं.
आता तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवते. हे पूर्ण आमचं शेत आहे, पूर्ण इकडं कपाशी लावलेली आहे. पांढरं सोनं शेतकऱ्याचं. आणि हे बघा, आमची विहीर आहे इकडं. आणि हे तुमचे दाजी आहेत आणि माझ्याकडून लय मोठं काम करून घेतलं. हं? <laughs> तुम्हाला आमचं शेत आवडतं का ते सांगा नक्की कमेंट करून आणि आमचं घर कसं वाटलं ते पण सांगा नक्की कमेंट करून. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल आम्ही कोणत्या ठिकाणी आलेलो आहे, तर मी पहिलेच सांगितलं, आम्ही बीड जिल्ह्यात आलेलो आहे, गेवराईमध्ये आणि आमचं गाव आहे ते. ॲक्च्युली माझं माहेर विदर्भ, सासर मराठवाडा. तर आता चाललो आहे आजी आजोबांचे दर्शन करायला आम्ही. तर मग तिथं गेल्यानंतर दाखवते मी त्यांच्या समाधीजवळ.
पळाटीत चल. मधल्या पळाटी.
इथं आलो आहे आम्ही आता मस्त. इथं आजी आजोबांचं हे आहे.
मामा, तिथं लय मोठे तेवढा.
हे इकडनं हे आहे, ती बॅक साईड होती आणि हे फ्रंट आहे. हे सगळं आपलं शेत आहे.
बोलण्याला काय नाही आमच्या.
आणि फोड दे का नाही ते. तिथं फोड अगोदर, तिथं फोड, तिथं फोड.
बरंच फोडू.
नाही नाही, खाली हाण ना माणसाच्या कडाप्याला.
चप्पल काढ
नाही तर दगड घे एखादा.
इथं दगड होता बघ इथं.
इथं फोडतो ना. खोबळा निघलं.
निघू दे, तसंच दे फोड.
ठेवू का इथं?
हा, अगरबत्ती पाण्याने शेताचं नाही तर ते जवळ ठेवलं असतं अगरबत्तीच्या नारळ.
ते व्हिडिओ सुद्धा म्हणते की हे काय.
पाणी पाणी काढ ना त्यात. पाण्यासहित आतमध्ये द्यायला. पाया पडा. डोकं टेक तिथं तिथं. हा टेक. इकडून ये.
हळू.
किती राहून देते ते तेव्हा आपल्याला काय कळतं. त्यांचं.
पायाला बघा. येते नको.
काय नाही, असं तुम्ही हात जोडला तर काय नाही.
हो.
कोणीच करू नका. अगरबत्ती
ए.
खाली आहे बरं.
पडशील माय.
सरीला घ्या ना. मी पाय पडते ना मी.
हा, घालून देतो ना.
आणि आता चाललोय आम्ही घरी दर्शन करून. मस्त.
चौकून पिणार.
तिकडं आता सनसेट पण होणार आहे. परत तुम्हाला मी दारातून दाखवतेच. आता चाललोय. पलीकडे सगळे ऊसच ऊस आहेत. इकडं पण ऊसच ऊस आहेत तिकडे पलीकडून. ट्रॅक्टर चालला आहे मस्त ऊसाचा भरून. तिकडे गाडी पण उभी आहे आणि मस्त गाणे चालले आहेत ट्रॅक्टरमध्ये. हे बघा. कसले मस्त झणझणीत गाणे चालले. <laughs> मस्त गाणे चालले, वाजवत आहेत. पूर्ण शेत.
पाणी पिते ना? पाणी उचित.
आणि त्याला काय लावत आहे? हळद.
ते बघा, पलीकडे कॅनल आहे. मम्मी, हा हुरडाच आहे ना?
हो हो.
ओळखी काढून जाते ना.
हे आता देवीचं मंदिर.
देवीचं मंदिर आलंय.
अरे इथे पुढं.
चल ना. हा, माती गेली, जाऊ दे. चल. नाही, उलट.
घोडा बाबू गला.
आता आम्ही मंदिरात आलोय. अगं परी, घोडा बघ.
नाही सोडते.
हाय म्हण.
हाय.
हाय. आम्ही आलो, गावाला आलो म्हणा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा, कसं म्हणत असते तू?
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
हा, आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही इथं आलो होतो दर्शनाला. ह्याचं बांधकाम सुरू आहे. आमच्या वेळेस नव्हतं, आता आणखी ॲड केलं. हो हो, चल ना. हा, चल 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 चल.
थांब रे. तोच ना? मला लावली ना बाबू, लावली तू. बस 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 बस. हा, हळद राहिली. बर, लाव. नाही, नाही, इथं लावते ना. हा, लाव.
इथं खाली लावते ती.
हा, बस.
आणि हा व्हिडिओ मी आता म्हणजे घरी इथं पुण्याला आल्यानंतर एंड करत आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही आमच्या घराची साफसफाई केली. आणि तुम्हाला जर आवडले असेल, आमचं गाव आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर शक्य जर झालं, समजा व्हिडिओ जर असले मोबाईलमध्ये, तर मी तुम्हाला आमच्या तिथं म्हणजे जे म्हणतात ना, लग्नातले व्हिडिओ जे असतात ना, तिथे केलेले जे काही विधी वगैरे असतात ते. आणि हा व्हिडिओ मी इथं एंड करत आहे. म्हणजे इथं म्हणजे कुठं, तर मी घरी आलेले आहे पुण्याला, तर तिथं एंड करत आहे. आणि तिथं माझं शक्य झालेलं नाही आहे व्हिडिओला एंड करणं, कारण त्याचं कारण असं आहे की ज्या दिवशी मला व्हिडिओला एंड करायचं होतं, म्हणजे मी 3 दिवसाचा एकत्रच व्हिडिओ करत आहे थोडं थोडं, कारण पॉसिबल झालं नाही तिथं काढणं पूर्ण व्हिडिओ, म्हणजे दररोज काढणं, कारण साफसफाई करायची होती, त्याच्यामुळे पूर्ण लक्ष त्याच्यामध्ये लागलं होतं. म्हणून कसं कॅमेरा वगैरे होल्ड करायला, म्हणजे मोबाईल होल्ड करायला पण कोणी नव्हतं, त्याच्यामुळं मग धावपळ धावपळ, हे आणा ते आणा, कारण तिथं काहीच नव्हतं, फॅनची सुविधा वगैरे काहीच नव्हतं, काही नाही. मग परत आम्ही फॅन वगैरे विकत घेतला तिथं सर्व ते, म्हणजे परी लहान आहे त्याच्यामुळे तिला फॅन वगैरे लागतोच, तर त्याच्यामुळे आम्ही सर्व सुविधा करूनच इकडनंच गेलो होतो. पण तिथं मग त्या गोष्टी लावणं वगैरे त्या गोष्टी होत नाहीत. म्हणून मग इलेक्ट्रिशियनला बोलवणं वगैरे सगळ्या गोष्टी, गावातलेच लोक येतात म्हणा. पप्पांनी सर्व अरेंजमेंट करून दिलेली होती, त्याच्यामुळे मग तेवढं आमचं सोपं झालं काम. तर आणि व्हिडिओ तिथं काय एंड केला नाही, त्याचं कारण हे की माझ्या जाऊबाई वारल्या होत्या, माझ्या म्हणजे चुलत जाऊबाई वारल्या होत्या, त्याच्यामुळे मग व्हिडिओ एंड केला नाही तिथं मी. आणि मला ते योग्य पण वाटलं नाही तिथं टाकणं, की आपण काय म्हणजे आपल्याच घरातला माणूस कोणतरी गेला ना, आपण व्हिडिओ एंड करत आहे ना, आपण व्हिडिओच्या नादात लागलेलो आहे, आणि हे मला काही योग्य वाटलं नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओसुद्धा टाकलेला नाही आहे आणि काहीच नाही. तर माझ्या जाऊबाईंची म्हणजे त्या कशा वारल्या ते पण तुम्हाला सांगते. ॲक्च्युली त्या डिलिव्हरीमध्ये वारल्या, त्याच्यामुळे. आणि खूप आणि आमचे अशा पद्धतीने तिथले दिवस गेलेले आहेत. 3 दिवस, 3 दिवसाचा एकत्र व्हिडिओ बनवत आहे. आणि मी तिथं व्हिडिओ एंड केलेला नाही आहे, मी इथं घरी येऊन व्हिडिओला एंड करत आहे, कारण मला एक तिथं व्हिडिओला एंड करणं काही योग्य वाटलं नाही. कारण आहे, त्याला पण कारण आहे की माझ्या जाऊबाई वारल्या, त्याच्यामुळे मी तिथं व्हिडिओ एंड करू शकले नाही. म्हणून म्हटलं जाऊ दे, आपण घरी आल्यानंतर व्हिडिओला एंड वगैरे करू आणि तो आपण मग अपलोड करूया. तर मग आता मी अपलोड करत आहे, कारण मला त्या गोष्टी योग्य वाटल्या नाही, कारण आपल्याच घरातला व्यक्ती कोणी गेला आहे ना, आपण व्हिडिओच्या मागे लागलेलो आहे, मला काही योग्य वाटलं नाही, म्हणून मी तो व्हिडिओ तिथं एंड केला नाही आणि पुढचं पण शूट केलं नाही काही. आणि मग आम्ही तिथं काही दिवस राहिलो. त्याच्यानंतर आम्ही मम्मीच्या म्हणजे माझ्या सासूबाईंच्या माहेरी गेलो, तिथं काही दिवस राहिलो. आणि म्हणजे असं सुट्ट्यासाठी, मग सुट्ट्यासाठी इकडे तिकडं कुठं जायचं म्हटल्यानंतर त्यापेक्षा म्हटलं घरीच जाऊ म्हटलं. 5 वर्षानंतर आम्ही तिकडं गेलो, म्हणजे आमच्या घरी तिथं राहिलो, 3-4 दिवस राहिलो तिथं. आणि त्याच्यानंतर आम्ही मम्मींच्या माहेरी गेलो आणि मग तिथं 4-5 दिवस राहिलो. आणि ॲक्च्युली आमचे एका म्हणजे एका कामात दोन कामं म्हणतात ना, तसं झालं. आम्हाला जायचं होतं म्हणजे मम्मींच्या आजींच्या वर्षश्राद्धाला. मग चला तर मग म्हटलं मग आपण गावाला पण जाऊयात, तिथं दर्शन पण करूयात. आणि परीला पण दर्शनाला न्यायचं होतं आजी आजोबांच्या, पण तिचं म्हणजे तेव्हापासून आम्ही काय म्हणजे 2-2.5 वर्ष झाले तिला काही घेऊन गेलो नाही आम्ही. आणि आम्ही आमच्या लग्नापासून गेलेलो नव्हतो तिथं, 5 वर्ष झाले. तर म्हटलं जाऊयात, म्हटलं काही दिवस राहूया तिथं, एन्जॉयमेंट करूया म्हटलं, तिथं पण काही छान छान व्हिडिओ काढायला मिळतील म्हणून आम्ही खूप खुश होतो आणि तुम्हाला बघायला पण भेटेल असं म्हणून. पण ॲक्च्युली माझ्या जाऊबाई वारल्या, त्याच्यामुळे मग मला ते योग्य नाही वाटलं पुढचं व्हिडिओ काढणं, म्हणून मी तिथं काढलेले नाही आहेत व्हिडिओ. तर मग काही व्हिडिओ आहेत जे मम्मींच्या माहेरचे आहेत आणि परी आली आहे इथं, ते पण दाखवू, थोडे थोडेच काढलेले आहेत पण ते पण दाखवू. तसं नाही करू बाळा. तर हाय म्हण, हा, तर मग ते पण व्हिडिओ काढले नाही आहे, म्हणजे थोडे थोडेच काढले आहे, ते पण अपलोड करूया आता, हळूहळू अपलोड करू. परी.